माहिती फोटो सहित देण्यात आलेली आहे आणि त्या दिनदर्शिकेचं आणि
जे ऋतूप्रमाणे पशूंना आजार होतात त्या पद्धतीने त्याच्यावरचे उपचार आणि सर्व डोसचे प्रमाण या दिनदर्शिकेमध्ये दिलेले आहेत. त्या दिनदर्शिकेचं.
पुढे मी विनंती करते, एका समर्थ राज्यासाठी एका समर्थ नेतृत्वाची गरज असते, ज्यांनी महाराष्ट्राला विकासाच्या एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवलं, ज्यांच्या विजनमध्ये डिजिटल इंडिया आहे आणि तसाच सक्षम बळीराजा देखील आहे. मी जास्त वेळ घेत नाही. मी आपल्या सगळ्यांचे लाडके माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना विनंती करते की त्यांनी आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करावं.
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आमचे नेते आणि मार्गदर्शक स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांना देखील या ठिकाणी वंदना अर्पित करतो. आणि नुकतंच जे अचानकपणे आम्हाला सोडून निघून गेले असे आमचे उपमुख्यमंत्री आणि महाराष्ट्रातलं शेती आणि मातीमध्ये रमणारं एक उमदं नेतृत्व अजितदादा पवार यांना देखील श्रद्धांजली अर्पण करतो. आजच्या या महा एक्स्पो दोन हजार सव्वीस या अतिशय सुंदर कार्यक्रमामध्ये मंचावर उपस्थित ज्यांच्या दृष्टीतून आजचा हा अतिशय सुंदर असा कार्यक्रम आयोजित झाला त्या राज्याच्या पर्यावरण आणि पशुसंवर्धन मंत्री नामदार पंकजाताई मुंडे, आपल्या परळीचे लोकप्रिय आमदार धनंजयजी मुंडे, आमदार रत्नाकरजी गुट्टे, नगराध्यक्ष श्रीमती पद्मश्री बाजीराव धर्माधिकारी, डॉक्टर रामस्वामी, प्रवीण कुमार देवरे, श्री नितीन पाटील, अक्षय भैया मुंदडा, श्री शेखर मुंदडा, श्री बदामराव पंडित, श्री संजय दौंड, शंकर देशमुख, राजेश्वर चव्हाण, गोविंदअण्णा केंद्रे, बाराजे पवार, राम कुलकर्णी, बाजीराव धर्माधिकारी, योगेश क्षीरसागर, वैद्यनाथ सोळंके, केशवराव आंधळे, गीताभाभी पवार या ठिकाणी उपस्थित श्री जितेंद्र पापळकर, वीरेंद्र मिश्रा, विवेक जॉन्सन, नवनीत कावत, अजय मुंडे, सूर्यभान मुंडे, सतीश मुंडे, माधव निर्मळ, जुगलकिशोर लोहिया, शिवाजी गुट्टे, पवन मुंडे, रमेश कराड, राजेश गीते, नितीन ढाकणे, मंचावरील सर्व मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित सर्व माझ्या लाडक्या बहिणी आणि उपस्थित सर्व भावांनो, आज मला अतिशय आनंद आहे की शिवरात्रीच्या पूर्व दिवशी या अतिशय सुंदर अशा वैद्यनाथाच्या नगरीमध्ये येण्याची संधी मला मिळाली आणि खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांचं आराध्य दैवत असलेले वैद्यनाथ यांच्या चरणी नतमस्तक होत आपल्या सगळ्यांकरता आणि आपल्या महाराष्ट्राकरता आज त्यांचा आशीर्वाद घेतो. आणि या शिवरात्रीच्या पूर्व दिवशी हा महापशुधन एक्स्पो होतोय, हे देखील अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे, कारण आपल्याला माहिती आहे की जोपर्यंत नंदीला नमस्कार आपण करत नाही तोपर्यंत शंकरापर्यंत आपला नमस्कार, शिवशंभोपर्यंत आपला नमस्कार पोचत नाही. आणि म्हणून आपण जर बघितलं तर आपल्या प्रत्येक ईश्वरीय अवतारासोबत कुठल्या ना कुठल्या प्राण्याचा अवतार आपल्याला पाहायला मिळतो. आपली जर आपण संस्कृती बघितली तर या संस्कृतीमध्ये आपलं जे काही एकूण कालचक्र आहे या संपूर्ण चक्रामध्ये आपल्या पर्यावरणाला, आपल्या झाडाझुडपांना, आपल्या वनस्पतींना आणि पशुपक्ष्यांना प्रचंड मोठं महत्त्व देण्यात आलेलं आहे. कारण आपल्या पूर्वजांना हे माहिती होतं की जर मनुष्य जीव जगवायचा असेल तर एकट्या मनुष्याला जगवून ही पृथ्वी जगणार नाही. त्या मनुष्याला जगवण्याकरता झाडं झुडपं, वनस्पती, पशु पक्षी, जीव जंतू, अगदी बॅक्टेरिया देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि म्हणून या सगळ्यांचं मिळून जे चक्र आहे हे चक्र जर संतुलित ठेवलं तर त्यातनं जी आपली एकूणच सगळी साखळी आहे, अन्न साखळी, ती अन्न साखळी देखील त्या ठिकाणी तिचं संवर्धन होतं आणि आपल्याला जगण्याकरता मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी सगळ्या ज्या आवश्यक गोष्टी आहेत त्या गोष्टी प्राप्त होत राहतात. आणि म्हणून आपली संपूर्ण संस्कृती ही या ठिकाणी आपण जर बघितलं तर निसर्ग आणि माती याच्या संवर्धनाची, नदी आणि पाणी याच्या संवर्धनाची कहाणी सांगणारी अशा प्रकारची आपली संस्कृती आहे. आणि म्हणूनच ज्यावेळी मगाशी धनुभाऊ आणि ताई म्हणाल्या की शिवरात्रीच्या दिवशी मला कोइंबतूरला जायचं असल्यामुळे मी एक दिवस आधी आलो आणि आजचा दिवस व्हॅलेंटाईन डे आहे, त्यामुळे व्हॅलेंटाईन डेला या ठिकाणी मला बोलवलं. तर मी सांगू इच्छितो की माय आणि माती हेच आमचं व्हॅलेंटाईन आहे. त्याच्यामुळे व्हॅलेंटाईन डेला माय आणि माती याच्याशी पुन्हा सांगड घालण्याकरता तुम्ही या ठिकाणी निमंत्रित केलं, त्याबद्दल तुमचे अतिशय मनापासून मी आभार मानतो. आज आपण पाहतोय की आपल्याकडे विशेषतः ज्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात आमचा शेतकरी संकटात दिसतो अशा भागामध्ये संकट केव्हापासून सुरू झालं हे जर आपण बघितलं तर जेव्हापासनं पशुधनाची संख्या कमी व्हायला लागली तेव्हापासनं आमचा शेतकरी हा जास्त संकटात गेलेला आपल्याला पाहायला मिळाला. आजही आपण पाहतो की ज्या ठिकाणी पशुधन आहे त्या ठिकाणी अडीअडचणीच्या काळातही आमच्या शेतकऱ्याला एक प्रकारचा आधार त्या ठिकाणी मिळतो. दुधाच्या माध्यमातून रोज थोडे पैसे मिळाले तर कठीण परिस्थितीमध्ये देखील त्याचं जीवन त्या ठिकाणी योग्य पद्धतीनं चालतं. पण आपल्याला कल्पना आहे की पूर्वीच्या काळी आपण आपल्याला आवश्यक ते अन्नधान्य घ्यायचो, त्यानंतर हळूहळू कॅश क्रॉपकडे गेलो आणि विशेषतः आपण कापूस आणि सोयाबीनवर गेल्यानंतर आणि हळूहळू आमच्या शेतकऱ्यांची जी काही शेती आहे ती लहान होत गेल्यानंतर, त्याचं विभाजन होत गेल्यानंतर एक वैरणाचा मोठा प्रश्न हा निर्माण झालेला आपल्याला पाहायला मिळाला. आणि हळूहळू आपल्या शेतीतलं वैरण हे आपल्याला मिळत नाही अशी अवस्था आली आणि त्यातनं कुठेतरी पशुधन जे आपलं आहे हे पशुधन हे कमी व्हायला लागलं आणि त्याचा सगळाच परिणाम आपल्या एकूणच शेतीवर झालेला आपण बघितला. आज आपण बघा हळूहळू अशी अवस्था येते की ज्यामध्ये आता ट्रॅक्टरच्या उपयोगामुळे बैल हा हळूहळू कमी उपयोगाचा व्हायला लागलाय, किंबहुना आता बैलगाडा शर्यतीतच बैलाचा उपयोग हा मोठ्या प्रमाणात होतोय. बाकी उपयोग फार छोटा शेतकरी जो आहे तो अधिक करतोय, बाकी सगळं यांत्रिकीकरण चाललेलं आहे आणि म्हणून त्यातनं वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी या ठिकाणी निर्माण होत आहेत. पण आज आवश्यकता ही आहे की पुन्हा एकदा आमच्या शेतीमध्ये आमचं जे पशुधन आहे या पशुधनाचं संवर्धन झालं पाहिजे. विशेषतः आमची गाय हिला आम्ही ईश्वराचा दर्जा याकरता दिलाय, आईचा दर्जा याकरता दिलाय की ज्या प्रकारे आपल्या सृष्टीमध्ये जन्म देऊन आपली आई आपल्याला मोठं करते, तसंच आपण जर गोमातेचं जीवन बघितलं तर जन्मापासनं मृत्यूपर्यंत आमची गोमाता आमची सेवाच करत राहते. आणि आज आपल्याला कल्पना आहे की या गोमातेला आपण राज्यमातेचा दर्जा दिला आणि आपण गोविकास आयोग या ठिकाणी तयार केला. याचं कारण हळूहळू पारंपरिक गोमातेच्या जन्मापासनं तर मृत्यूपर्यंत तिचे जे काही उपयोग आहेत हे सगळे उपयोग आम्ही विसरलो आणि त्यामुळे भाकड जनावर झालं की आम्हाला ते जड वाटायला लागलं आणि त्यातनंही प्रत्येक पशुगणनेमध्ये गायींची संख्या, जनावरांची संख्या ही कमी कमी होताना आपल्याला पाहायला मिळाली. पण आज आपल्याला कल्पना आहे की इतक्या मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोग सुरू झाले आणि आता तर गोमूत्र आणि गाईचं शेण यापासनं इतक्या वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू आता तयार व्हायला लागल्या. अलीकडच्या काळामध्ये तर मोठी मोठी लोक आपल्या घरामध्ये शेणापासनं तयार केलेला पेंट लावतात, कारण त्याचे वेगवेगळे फायदे हे देखील लोकांना लक्षात आले. आज वेगवेगळे अनुसंधान करून ज्या प्रकारे वेगवेगळ्या प्रकारच्या औषधी या सगळ्या गोष्टींपासून तयार होत आहेत त्या देखील मला असं वाटतं की एक नवीन अशा प्रकारची व्हॅल्यू चेन या माध्यमातून तयार होते. पण त्यासोबत सगळ्यात महत्त्वाचं जर काही असेल तर आपले महाराष्ट्राचे राज्यपाल महोदय ज्या नैसर्गिक शेतीचा उल्लेख करतात त्या नैसर्गिक शेतीमध्ये आमच्या गोमातेचं या ठिकाणी अत्यंत मोठं महत्त्व आहे. आज आपल्याला कल्पना आहे, रासायनिक खतांमुळे एकीकडे शेतीची उत्पादकता कमी व्हायला लागली आहे, आमची उर्वरा क्षमता कमी व्हायला लागलेली आहे, आमची जमीन ही बंजर व्हायला लागलेली आहे आणि हळूहळू आमची अवस्था अशी आहे की ज्या प्रकारे शेतीमध्ये आम्हाला खर्च करावा लागतो त्या तुलनेनं उत्पादकता नाही, त्यामुळे त्या तुलनेनं शेतमालाला भाव नाही आणि त्यातून कुठल्या तरी दुष्टचक्रामध्ये आमचा शेतकरी अडकलेला दिसतो. पण आज ज्या प्रकारे जीवामृताचे प्रयोग, शेण असेल, गूळ असेल, अशा वेगवेगळ्या गोष्टी घालून जे प्रयोग तयार झाले, आज ते प्रयोग इतके यशस्वी होत आहेत की शंभर टक्के रसायन रहित अशा प्रकारची शेती आणि ज्या शेतीमध्ये पहिल्याच वर्षी आपली उत्पादकता वाढू शकते अशा प्रकारची नैसर्गिक शेती आता त्या ठिकाणी सुरू झालेली आहे. ज्यांनी प्रयोग केले त्यांचे प्रयोग यशस्वी झालेले आहेत. आणि या सगळ्या चेनमध्ये खऱ्या अर्थानं आमचं जे गोधन आहे, आमची जी गोमाता आहे, त्या गोमातेचं एक महत्वाचं या ठिकाणी गो शेण असेल, गोमूत्र असेल, याचा एक अत्यंत महत्वाचा उपयोग या माध्यमातून होतोय. आणि जे शेतकऱ्यांनी सुरू केलं त्या सगळ्यांचा उत्पादन खर्च अर्ध्यावर आला आणि उत्पादकता मात्र दीडपटीकडे चाललेली आहे. आणि त्यातनं जी काही विषयुक्त अशा प्रकारचं अन्नधान्य आपण तयार करत होतो ते अन्नधान्य देखील आता हळूहळू पौष्टिकतेकडे वळत आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की जे गोधनाचं महत्व, हे जे आपल्या जनावरांचं महत्व आपल्या पूर्वजांना माहिती होतं, ते पुन्हा एकदा माहिती करून घेण्याची आवश्यकता आहे. आज सायन्स खूप पुढे गेलाय. मगाशी ताई सांगत होते एम्ब्रिओ ट्रान्सप्लांट हा विषय असा आहे की ज्यामध्ये सेक्स सॉर्टेड सिमेनमुळे आता आपण जवळजवळ सगळ्या जे काही गोरे या ठिकाणी तयार होतात सगळे आपण गायी त्या ठिकाणी तयार करू शकतो किंवा स्त्री भ्रूण हे त्या ठिकाणी इम्प्लांट आपण करू शकतो. अशा प्रकारची व्यवस्था ही उभी झालेली आहे. आणि आपल्याला माहिती आहे की पुन्हा एकदा विशेषतः आपल्या ज्या देशी गायी आहेत, गीर असेल, साहिवाल असेल किंवा अगदी आपल्याकडच्या देवणी असेल, गवळव असेल, या ज्या सगळ्या देशी गायी आहेत, आता या देशी गायींचं महत्व हे पुन्हा एकदा समजायला लागलं. आज जो आपण विदर्भ मराठवाडा चा एक करार हा मदर्स डेअरी सोबत केला, मागच्या काळात ज्यावेळेस हा करार आपण सुरू केला आणि या कराराच्या अंतर्गत ज्यावेळी आपण मदर्स डेअरीच्या माध्यमातून दूध घेणं सुरू केलं, मला सचिव महोदय आपल्याला सांगायचं आहे की आमच्या वर्धा जिल्ह्यामध्ये ज्या गवळाऊ गायी आहेत त्यांच्या दुधाला चाळीस रुपये पंचेचाळीस रुपयापर्यंत किंमत आली. इतकं फॅट पर्सेंटेज त्या ठिकाणी त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीचं होतं. आणि म्हणून आज या सगळ्या गोष्टी आता आपल्याला उपलब्ध आहेत. आणि त्यासोबत मोठ्या प्रमाणात वैरण विकास हा कार्यक्रम पुढच्या काळामध्ये आपल्याला हातामध्ये घ्यायचा आहे. आता या ठिकाणी काही सायलो तयार करणाऱ्या मशीन्स देखील आपण बघितल्या. सायलेज हे एक अत्यंत महत्वाची गोष्ट आहे की आपल्याला जर गोधन वाढवायचं असेल, आपल्याला जर गाई म्हशी वाढवायच्या असतील तर आपल्याला मोठ्या प्रमाणात वैरण विकासाचा कार्यक्रम हातामध्ये घेऊन आणि सायलेजेसच्या माध्यमातून अगदी कमी किमतीमध्ये आमच्या जे काही शेतकरी आहेत या शेतकऱ्यांना ते वैरण मिळेल अशा प्रकारची एक चेन ही आपल्याला तयार करावी लागेल. आणि म्हणून आता जे कार्यक्रम आपण हातामध्ये घेतले आहेत या कार्यक्रमामध्ये विशेष भर शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मदत करून वैरण विकासाकरता प्रोत्साहित करून आणि त्यांचं सगळं जे काही ते तयार करतील ते पूर्ण वैरण हे विकत घेऊन आणि त्याची एक सप्लाय चेन तयार करणं, अशा पद्धतीनं पुढच्या काळामध्ये आपल्याला काम करायचं आहे. आपल्याला आश्चर्य वाटेल, जगामध्ये जे मोठे देश आहेत, मोठे म्हणजे जास्तीत जास्त दूध उत्पादन करणारे देश आहेत, लोकसंख्येने आपल्यापेक्षा एक दशांश पण आपल्यापेक्षा जास्त दूध जे त्या ठिकाणी उत्पादन करतात, अशा देशांमध्येही ज्या ब्रीड आहेत, या ब्रीड कुठनं गेल्या हे जर आपण त्या ठिकाणी माहिती घेतली तर आपल्या देशी ब्रीड या त्या ठिकाणी नेऊन त्याला क्रॉस करून त्या ठिकाणी ब्रीड तयार करून आज जगाला दुधाचा पुरवठा करण्याचं काम या वेगवेगळ्या देशांमध्ये होत आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आपल्याला देखील पुढच्या काळामध्ये हेच काम या ठिकाणी करावं लागेल आणि त्यासोबत आपली उत्पादकता ही देखील वाढवावी लागेल. आज आपण बघितलं तर पंजाबमधली देशी गाय ही जवळपास साडेनऊ ते दहा लिटर दूध देते आणि आपल्याकडे ती अडीच लिटर दूध देते. त्यामुळे याच्यामध्येही आपल्याला पुढच्या काळामध्ये लक्ष घालून आणि त्यातनं आपली गाय जास्तीत जास्त दूध कशी देईल, ती पौष्टिकता आपल्याला कशी आणता येईल या संदर्भातलं आपल्याला लक्ष द्यावं लागेल. संकरित गायीचा विचार केला तर तिथेही तिकडे पंधरा लिटर देते, आपल्याकडे दहा लिटर देते. <clears throat> मला वाटतं म्हैस देखील तिकडे साडेदहा लिटर देते, आपल्याकडे साडेपाच लिटर देते. तर या सगळ्या गोष्टींमध्ये आपल्याला लक्ष घालून आणि या सगळ्या गोष्टींमध्ये आपल्याला कशा पद्धतीनं चांगलं काम करता येईल याचा प्रयत्न येत्या काळामध्ये करायचा आहे. मगाशी पंकजाताईंनी सांगितली गोष्ट खरी आहे की आता आपण विशेषतः पशुसंवर्धन विभागामध्ये नवीन प्रयोग आणि अनेक प्रयोग करण्याचं ठरवलेलं आहे. आज शेती आणि शेतीपूरक उद्योग या क्षेत्रामध्ये जर आपल्याला उत्तम रोजगार निर्मिती करायची असेल, आजची जी आपली रोजगार निर्मिती आहे ती उत्तम नाही आहे, जेमतेम आहे. उत्तम रोजगार निर्मिती करायची असेल तर हे जेवढे जोडधंदे आहेत, कुक्कुटपालन असेल, शेळीपालन असेल, गोपालन असेल आणि यासोबत मत्स्यपालन असेल, मत्स्य व्यवसाय असेल, अशा ज्या वेगवेगळ्या व्यवसाय आहेत या सगळ्या व्यवसायांना आपल्याला चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी करावं लागेल. आणि हे वर्ष तर युनायटेड नेशन्सने महिला शेतकरी वर्ष म्हणून या ठिकाणी ठरवलेलं वर्ष आहे. त्यामुळे आमच्या महिला शेतकरी, महिला गोपालक, महिला कुक्कुटपालक, महिला शेळीपालक अशा प्रकारे एक मोठा कार्यक्रम ताई आपल्याला हातामध्ये घ्यायचा आहे. आणि म्हणून मी तुम्हाला आजच आश्वस्त करतो की तुमच्या विभागातर्फे जेवढ्या योजना तयार होतील त्या सगळ्या योजनांना बजेटमध्ये निधी उपलब्ध करून देण्याचं काम हे आम्ही या ठिकाणी निश्चितपणे करू आणि त्या माध्यमातून खऱ्या अर्थानं या क्षेत्राला पुढे नेण्याचं काम करू. खरं तर आता विशेष लक्ष आपण या क्षेत्राकडे दिलंय आणि आपला प्रयत्न आहे की आपल्या हे क्षेत्र आज सात ते आठ टक्के किंवा बाकी काळामध्ये तर चार ते पाच टक्के एवढ्या विकास दरानंच केवळ विकसित होतं. आपण आता ठरवलंय की या क्षेत्रामध्ये वेगवेगळे इंटरव्हेन्शन आणून हे क्षेत्र पंचवीस टक्क्याच्या दराने विकसित कसं होईल अशा प्रकारची योजना आपण हातामध्ये घेतो. आपण आंध्र प्रदेशचे माजी मुख्य सचिव श्री टक्कर ज्यांना या क्षेत्रामध्ये अनेक पुरस्कार मिळालेले आहेत, आता त्यांना देखील आपण सोबत घेतलाय आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली एक बृहत कार्यक्रम हातामध्ये घेऊन आपण मोठ्या प्रमाणात हे काम या ठिकाणी करतो आहोत. आणि याकरता वेगवेगळ्या प्रकारचे जे इंटरव्हेन्शन्स आहेत, आज आपण हे पशु प्रदर्शन का या ठिकाणी आयोजित केलं याचं कारण आज आपल्या शेतकऱ्यांना आणि पशुपालकांना काय चाललेलं आहे याची कल्पना असली पाहिजे. प्रत्येक क्षेत्रात इतकं मोठं परिवर्तन होत आहे. आज आपण बघितलं असेल तर या ठिकाणी डबल डेकर पिंजरे लागलेले आहेत की ज्या पिंजऱ्यामध्ये आपण त्या ठिकाणी कुक्कुटपालनही करू शकतो, शेळी मेंढी पालनही करू शकतो आणि त्यातनंच खत निर्मिती करू शकतो. अशा प्रकारचे वेगवेगळ्या पद्धतीचे जे प्रयोग आहेत हे प्रयोगही आमच्या शेतकऱ्यांकडे पोचले पाहिजेत. आणि विशेषतः आपण नानाजी देशमुख कृषी समृद्धी योजना जी विदर्भ आणि मराठवाड्याकरता सुरू केलेली आहे, पाच साडेपाच हजार कोटी रुपये या योजनेच्या अंतर्गत उपलब्ध करून दिले आहेत. यामध्ये या सगळ्या योजनांकरता आपण मोठ्या प्रमाणात सबसिडी देतो आणि काही बाबतीत तर नव्वद टक्क्यापर्यंत आपण सबसिडी देऊन हे सगळे व्यवसाय या ठिकाणी उभं करण्याचं काम करतो. आणि म्हणून मी आज खरं म्हणजे पंकजाताई आपलं अतिशय मनापासून अभिनंदन करतो की आपण हा जो काही एक्स्पो या ठिकाणी सुरू केलेला आहे यातनं आमच्या ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांना आमचे जे विकसनशील किंवा विकसित अशा प्रकारचं कार्य करणारे शेतकरी आहेत त्यांनी काय केलंय हे जवळून पाहायची संधी मिळते आणि तशा प्रकारे करण्याची इच्छा देखील जागृत होते आणि हे होऊ शकतं हा आत्मविश्वास देखील या ठिकाणी तयार होत असतो. आज केंद्र सरकारने राष्ट्रीय पशुधन अभियान सुरू केलेलं आहे.
या अभियानाच्या अंतर्गत जवळपास महाराष्ट्रातल्या तीनशे सहासष्ट प्रकल्पांना केंद्र सरकारने मान्यता दिली आहे. दोनशे चौदा कोटी रुपये केंद्र सरकार याकरता आपल्याला उपलब्ध करून देत आहे आणि या माध्यमातून मोठ्या प्रमाणात आपण आपल्या राज्यामध्ये ही सगळी कामं तयार करतो आहोत. आणि आता मदर्स डेअरीच्या माध्यमातून विशेषतः आपण जो काही एक या ठिकाणी दुग्ध व्यवसायाचा विकास करण्याचा प्रयत्न करतो, याचा जो पहिला टप्पा आहे हा अत्यंत यशस्वी झालेला आहे. आता दुसऱ्या टप्प्यामध्ये त्याचा विस्तार आपण करतो आहोत आणि माझी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की आपण सर्वांनी निश्चितपणे याचा लाभ घ्यावा. आता एकोणीस जिल्हे हे आपण याच्यामध्ये समाविष्ट केले आहेत. दीडशे कोटी रुपये आपण या प्रकल्पाला दिलेले आहेत, ज्यातनं मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना जोडधंदा करण्याची एक संधी प्राप्त होते. उदगीर मधलं जे दूध भुकटी केंद्र आहे ते देखील आपण पुनरुज्जीवित करतोय. अनेक वर्षापासून ते बंद होतं. जवळपास शंभर कोटी रुपये हे आपण त्याला देतोय आणि ते पुनरुज्जीवित झाल्यामुळे आमच्या दुधाला चांगला भाव मिळण्याकरता त्याचा फायदा होईल आणि पुढच्या काळात दुधापर्यंत नाही तर उपपदार्थांच्या माध्यमातून आपल्याला जास्तीत जास्त पैसा कसा कमवता येईल अशा प्रकारचा प्रयत्न आपल्याला करावा लागेल. हे सगळं करत असताना पशु चिकित्सालय हा देखील एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आज या ठिकाणी फिरते पशु चिकित्सालय देखील डेमॉन्स्ट्रेट केलेलं आहे. आपल्याला आपल्या राज्यामध्ये पशु चिकित्सालयाची जी काही परिस्थिती आहे ती बदलायची आहे, त्याच्यामध्ये आधुनिकता आणायची आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारे आता ज्या उपचार पद्धती सुरू झालेल्या आहेत त्या उपचार पद्धती आपल्याला आणायच्या आहेत आणि विशेषतः आपण काही नवीन कॉलेजेसला देखील मान्यता दिली आहे. त्यामुळे पशुवैद्य चिकित्सक यांची संख्या देखील मोठ्या प्रमाणात वाढवण्याचं काम हे आपण या ठिकाणी करतो आहोत. लंपीसारखा आजार जो आल्यानंतर आपली अशी अवस्था होते की आपलं पशुधन हे पटापट त्या ठिकाणी मरायला लागतं, बळी पडतं आणि मग आपण त्याची लस ही शोधायला लागतो. देशभरामध्ये केवळ दोन कंपन्या लस तयार करतात, मग त्यांच्या कॉम्पिटिशनमध्ये सगळेच राज्य त्यांच्या पाठीमागे लागतात आणि मग लस मिळता मिळता उशीर होतो आणि त्या दरम्यान आमच्या शेतकऱ्यांचं पशुधन हे मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी मेलेलं असतं. पण मला आमच्या पशुवैद्यकीय विभागाचं अभिनंदन करायचं आहे की आमच्या विभागाने आता स्वतः लस तयार करायला घेतलेली आहे आणि ही लस तयार झाल्यानंतर लंपी सारख्या आजाराने आमच्या पशुधनाचा या ठिकाणी जो काही नाश होतो तो नाश त्या ठिकाणी संपणार आहे. आणि त्यासोबत आमचे जवळपास दोन हजार आठशे एक्केचाळीस हे जे पशु दवाखाने आहेत यांना देखील आपण आता अपग्रेडेशनचा एक कार्यक्रम हातामध्ये घेतोय. पशु अँब्युलन्स हा एक मोठ्या प्रमाणात काम आपण सुरू करतो.
या माध्यमातून आमच्या पशूंचं आयुष्य आणि त्यांची सुदृढ सुदृढता ही देखील आपण वाढवण्याचं काम करू. आज शेतीच्या क्षेत्रामध्ये माननीय अजितदादा ज्यावेळेस होते त्यावेळी आपण शेतीमध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स हा एक कार्यक्रम हातामध्ये घेतला आणि या कार्यक्रमातनं शेतीची उत्पादकता वाढवण्याकरता पाचशे कोटी रुपयाचं मिशन आपण हातामध्ये घेतलंय. आता अशाच प्रकारचं मिशन आपल्याला ॲनिमल हजबंडरीमध्ये घ्यावं लागेल. आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळे ॲनिमल हजबंडरीमध्ये आपण उत्पादकताही वाढवू शकू आणि प्रेडिक्टेबिलिटी पण आणू शकू. त्या दृष्टीने मोठ्या प्रमाणात हे कार्य आपल्याला करायचं आहे. आणि म्हणून मी आज एवढंच सांगेन की आज ज्या प्रकारे आपल्या शेतकऱ्यांना राज्य सरकार वेगवेगळ्या योजना देत आहे त्या योजनांचा फायदा घेतला तर निश्चितपणे आमचा शेतकरी आणि आमच्या महिला या आपल्या पायावर उभ्या राहू शकतील. अलीकडच्याच काळामध्ये आपल्या भारताने अमेरिकेसोबत एक मोठा समझोता केला आणि त्यामुळे अमेरिकेचं मोठं मार्केट हे आपल्याला ओपन झालं. पण काही लोक याबद्दल अफवा उठवून राहिले आहेत की भारताने आपली बाजारपेठ अमेरिकेच्या कृषीकरता खुली केली. आणि म्हणून या ठिकाणी स्पष्टपणे सांगतो, माननीय प्रधानमंत्री मोदीजींचे आभार मानतो. मोदीजींनी स्पष्टपणे सांगितलं, बाकी सगळ्या गोष्टीत करार होईल पण कृषीच्या बाबतीत करार होणार नाही. आमची बाजारपेठ ही आम्ही तुमच्याकरता खुली करणार नाही. कुठलीही बाजारपेठ आपली कृषीची खुली केलेली नाही. आपल्याकडे कोणीही स्वस्त माल आणून आपल्या शेतमालाचे भाव पाडू शकणार नाही. पण काही नतद्रष्ट लोक असे आहेत की आमच्या सोयाबीनला चांगला भाव मिळायला लागला होता, दोन चार दिवसापूर्वी अफवा दिली सोडून की आता अमेरिकेचं सोयाबीन भारतात येणार आहे, पाचशे रुपयांनी सोयाबीनचे भाव पाडले. मी सोयाबीनच्या शेतकऱ्यांना सांगतो आणि मार्केटमध्येही सांगतो, असं कुठलंही आपल्या करारात लिहिलेलं नाही, कुठलंही सोयाबीन बाहेरून येणार नाही, कुठलाही कापूस बाहेरून येणार नाही. त्यामुळे अशा प्रकारच्या अफवा पसरवणाऱ्यांना त्या ठिकाणी त्यांची जागा दाखवली पाहिजे. आणि जोपर्यंत देशात आणि राज्यात शेतकऱ्यांचं हित बघणारं सरकार आहे तोपर्यंत कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्या शेतकऱ्यांचं अहित होईल अशा प्रकारचा कुठलाही निर्णय आपण घेणार नाही. त्यामुळे आपलं डेअरी सेक्टर असो, आपलं कृषीचं सेक्टर असो, कुठलंच सेक्टर आपण अमेरिकेकरता किंवा युरोप करता ओपन केलेलं नाही, हे देखील या निमित्ताने मी नमूद करू इच्छितो. पुन्हा एकदा पंकजाताई, आपलं, आपल्या विभागाचं मनापासून अभिनंदन करतो. इथे जे लोक आपले पशु घेऊन आलेले आहेत त्यांचं सगळ्यांचं, पशुपालकांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि केवळ बीड जिल्हाच नाही तर संपूर्ण मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी या प्रदर्शनाला या ठिकाणी भेट द्यावी अशा प्रकारची विनंती करून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब.